शेवटपर्यंत पाहा. आताची मोठी संच मान्यता विषयी बातमी. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे संचालक यांचे संच मान्यताविषयी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत पाहूया न्यूजचे स्पष्टीकरण. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. विषय संच मान्यता सन दोन हजार चोवीस पंचवीस बाबत. उपरोक्त विषय माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील रीट याचिका क्रमांक दोन हजार आठशे बावीस दोन दोन हजार चोवीस व रीट याचिका क्रमांक पाच हजार चारशे बहात्तर दोन हजार चोवीसमधील दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये माननीय न्यायालयाने रीट याचिका क्रमांक दोन हजार आठशे शहाण्णव दोन हजार चोवीसमधील दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशातील परिच्छेद पाचमधील निर्देशांच्या अनुषंगाने संदर्भी पत्रान्वये शासनाने निर्देश निर्गमित केलेले आहेत. शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यात आले आहेत. तसेच शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील अतिरिक्त ठरणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनासंदर्भात निर्देश निर्गमित करण्यात आले आहेत. सदस्यांचा तीन सदस्यांचा शासन निर्णयाने दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या आधार वैध पट विचारात घेऊन संच मान्यता व समायोजन करण्याची कार्यवाही करण्यासाठी विहित कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. तरी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता विविध कालावधीत करण्यासाठी सरळ प्रणालीतील आवश्यक माहिती दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस पूर्वी पूर्ण करून घेण्याचे निर्देश सर्व शाळांना देण्यात यावेत. सरळ प्रणालीतील विद्यार्थी प्रमोशन, शाळा प्रोफाईलची माहिती, कार्यरत पदाची माहिती, सरळ प्रणालीतील विद्यार्थी स्थलांतराची माहिती, विद्यार्थ्याचे आधार वैधता व इतर अत्यावश्यक आवश्यक कार्यवाही विहित कालावधीत पूर्ण करण्यात यावेत. ह्यामध्ये विलंब झाल्यास संबंधित जबाबदार राहतील याची नोंद घ्या घेण्यात यावी. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक. या परिपत्रकाची पूर्ण माहिती आपण ब बघितलेली आहे. हे परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे पूर्ण परिपत्रक आपण डाउनलोड करू शकता. तिथून हे पूर्ण परिपत्रक आपल्याला मिळेल.